Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नमस्कार, मी Advocate pravin wagh. मित्रांनो, आपण कायद्यावर तर रोजच आपण बोलत आहोत. कायद्यावरील रोजचे नवनवीन विषय व कायद्याच्या तरतुदी काय सांगतात यावर पण आपण रोज पाहत आहोत. परंतु मित्रांनो, या कायदेशीर तरतुदी, हे कायदे, ही व्यवस्था, ह्या सर्व न्यायालयीन प्रक्रिया, या सर्व शासकीय प्रक्रिया, या सर्व प्रक्रिया, ही सर्व व्यवस्था ही कुठं सांगितलेली आहे हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. किंवा कुठल्या कायद्यामध्ये सांगितलेलं आहे. आपण जे आपल्या देशात पाहतो, राज्य सरकार आहे, केंद्र सरकार आहे, न्यायालय आहे, आर्थिक न्यायालय आहे, महसूल यंत्रणा आहेत, शासकीय यंत्रणा आहेत, वैद्यकीय यंत्रणा आहेत, वैज्ञानिक यंत्रणा आहेत, आयोग आहेत, लोकसेवा आयोग आहेत, महाराष्ट्र लोकसेवा आयोग आहे, केंद्रीय लोकसेवा आयोग आहे. हे सर्व प्रकार, राष्ट्रपती आहेत, पंतप्रधान आहेत, राज्यपाल आहेत, कार्यकारी यंत्रणा आहेत, तर हे सर्व कुठे सांगितलेलं आहे, कुठल्या कायद्यामध्ये सांगितलेलं आहे हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, या सर्व गोष्टी, या सर्व बाबी, हे सर्व नियम हे फक्त आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेले आहेत, आपल्या संविधानामध्ये सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, संविधानाच्या पहिल्या भागामध्ये सांगितलेलं आहे की संघराज्य व त्या राज्याचे राज्यक्षेत्र. तर मित्रांनो, या देशामध्ये हा भारत देश जो बनलेला आहे ते एकत्रित येऊन संघ राज्याने बनलेला आहे. त्यामुळे भारत देशाची, भारताचे कार्यक्षेत्र तसेच राज्यांचे कार्यक्षेत्र देखील आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितले आहे. नागरिकत्वाबद्दल कुठं सांगितलेलं आहे की आपण भारताचे नागरिक आहोत व आपल्या नागरिकांना कुठले अधिकार आहेत, कुठले मूलभूत अधिकार आहेत, हे कुठं सांगितलेलं आहे? आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. भारतीय नागरिकांचे जगण्याचे व त्यांच्या मालमत्तेसंदर्भातील मूलभूत हक्क कुठं सांगितलेले आहेत? आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेले आहेत. राज्यांच्या धोरणांची निदेशक तत्व कुठं सांगितलेले आहेत? तर आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेले आहेत. तर नागरिकांचे मूलभूत कर्तव्य कुठं सांगितलेले आहेत? तर हे देखील भारतीय आपल्या राज्यघटनेमध्ये सांगितलेले आहे. तर कार्यकारी यंत्रणा या देशामध्ये असाव्यात, या राज्यामध्ये असाव्यात. केंद्र शासनाची कार्यकारी यंत्रणा आणि राज्य सरकारची कार्यकारी यंत्रणा असावी आणि ती कशा पद्धतीने असावी हे कुठं सांगितलेलं आहे? तर आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. या देशात एक संसद असावी, देशात आणि राज्यात कायदे मंडळ असावे, कायदे निर्मिती करणारे संसद असेल, विधिमंडळ असेल, विधान परिषद असेल, विधानसभा असेल, राज्यसभा असेल, हे कुठं सांगितलेलं आहे? तर भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, राष्ट्रपती कुठं सांगितलेलं आहे की या देशाला राष्ट्रपती असावा, राष्ट्रपती असावा, राष्ट्रपतीची कार्य, कर्तव्य, अधिकार आणि जबाबदारी ह्या कुठं सांगितलेलं आहे? तर आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे.
तर राष्ट्रपतीचे अधिकार काय असावेत, कोणते असावेत आणि काय आहेत हे कुठं सांगितलेलं आहे? तर हे देखील आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. तर या देशामध्ये एक संघ न्याय यंत्रणा असावी, राज्यामध्ये न्याय यंत्रणा असावी, हे कुठं सांगितलेलं आहे? तर हे देखील आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. या देशामध्ये सर्वोच्च न्यायालय असावे हे कुठं या कायद्यात सांगितलेलं आहे? तर हे देखील आपल्या राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे, आपल्या संविधानामध्ये सांगितलेलं आहे. देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये उच्च न्यायालय असावे, म्हणजेच की हायकोर्ट असावे. तसेच प्रत्येक राज्यामध्ये जिल्हा लेवलला न्यायालय असावे, तालुका लेवलला न्यायालय असावे, हे कुठं सांगितलेलं आहे? तर हे देखील आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे, भारतीय संविधानामध्ये सांगितलेलं आहे. भारताचा एक नियंत्रक व महालेखा परीक्षक असावा, ज्याला की आपण कॅग म्हणतो, कॅगचा रिपोर्ट, कॅगचा अहवाल, कॅगने सरकारवर ताशेरे वगैरे ओढले म्हणतो ना, तर कॅग ही संकल्पना कुठं सांगितलेली आहे? भारताचा नियंत्रक व महालेखा परीक्षक कुठे सांगितलेलं आहे? तर भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. या देशात व राज्यात कार्यकारी यंत्रणा असाव्यात, त्या राबवाव्यात, म्हणजेच की पोलीस असतील, SDM असतील, तर हे कुठं सांगितलेलं आहे? तर हे देखील भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. राज्यामध्ये विधिमंडळ असावं हे कुठं सांगितलेलं आहे? तर हे देखील भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. राज्यपालांचे अधिकार हे कुठं सांगितलेलं आहे? तर हे देखील भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. राज्यामध्ये उच्च न्यायालय असावेत हे कुठं सांगितलेलं आहे? तर हे देखील भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. संघ राज्य क्षेत्रे, प्रत्येक संघ राज्यांचं क्षेत्र, त्यांचं कार्यक्षेत्र हे कुठं सांगितलेलं आहे? तर हे देखील भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. पंचायत राज व्यवस्था असावी या देशामध्ये, या राज्यामध्ये, या देशामध्ये, हे कुठं सांगितलेलं आहे? तर हे देखील भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. देशामध्ये नगरपालिका असाव्यात, नगर परिषद असाव्यात, हे कुठं सांगितलेलं आहे? तर हे देखील आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. देशामध्ये सहकारी संस्था असाव्यात, सहकारी बँका असाव्यात, सहकारी संस्था ही संकल्पना कुठं सांगितलेली आहे? तर हे देखील आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेली आहे. तर देशामध्ये अनुसूचित जाती जमाती जी क्षेत्र आहेत, अनुसूचित जाती आणि जमातीची क्षेत्र, हे कुठे सांगितलेलं आहे? तर हे देखील आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. तर देशामध्ये संघ राज्य आणि राज्य राज्यामधील संबंध कसा असावे, प्रशासनिक संबंध कसा असावे, राज्य आणि केंद्र यामधील प्रशासनिक संबंध कसे असावे त्याबाबत कुठं माहिती सांगितलेली आहे, त्याचे नियम वगैरे कुठे सांगितलेले आहेत, तर ते सांगितलेले आहेत भारतीय राज्यघटनेमध्ये. वित्त व्यवस्था म्हणजे की वित्त आयोग असावा या देशामध्ये, हे कुठं सांगितलेलं आहे? तर हे देखील भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. वेळ प्रसंगी भारताला आणि भारतातील प्रत्येक राज्याला जर कर्ज काढण्याची, कर्ज घेण्याची वेळ आली तर हे देखील कुठं सांगितलेलं आहे? हे देखील भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. मालमत्ता संविदा हक्क व दायित्व प्रतिदायित्व दावे ही कुठं सांगितलेलं आहे? तर हे देखील आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. मालमत्तेचा हक्क, प्रत्येक नागरिकाच्या मालमत्तेचा हक्क, आपण जे आपली मालमत्ता आहे म्हणून नाचतो, त्या मालमत्तेच्या आधारावर उड्या मारतो, तर ते मालमत्तेचा हक्क आपल्याला कुठं सांगितलेला आहे? तर तो देखील भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेला आहे. तर भारताच्या राज्य क्षेत्रातील व्यापार वाणिज्य असेल अथवा आणि व्यवहार संबंध असतील, हे कुठं सांगितलेलं आहे? तर मित्रांनो, हे देखील भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. या देशामध्ये संघ राज्य आणि राज्य यांच्या नियंत्रणात असलेल्या सेवा कोणत्या आहेत आणि कशा असाव्यात हे कुठं सांगितलेलं आहे? हे देखील भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. तर या देशामध्ये लोकसेवा आयोग असेल, MPSC असेल, UPSC असेल किंवा प्रत्येक त्या त्या राज्यातील लोकसेवा आयोग असावेत, हे कुठं सांगितलेलं आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. न्यायाधिकरणे, या देशामध्ये जे काही न्यायाधिकरणे आहेत त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचं न्यायाधिकरण असेल, महसूल न्यायाधिकरण असेल किंवा इतर ग्राहक मंच न्यायाधिकरण असेल, असे बरेच न्यायाधिकरण जे आहेत ते न्यायाधिकरणे असावेत व कशा पद्धतीने स्थापन करावेत व ते कुठे कुठे असावेत हे कुठे सांगितलेलं आहे? हे देखील भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, देशामध्ये निवडणुका व्हाव्यात, कधी व्हाव्यात, किती दिवसांनी व्हाव्यात, त्या निवडणुका कशा पद्धतीने हाताळाव्यात, इलेक्शन्स कधी व्हावे, केव्हा व्हावे, कशा पद्धतीने त्याला कंट्रोल करावे, हे कुठे सांगितलेलं आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. तसेच या देशामध्ये निवडणूक आयुक्त असावा कुठं सांगितलेलं आहे? तर हे देखील भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. तर वित्तीय वर्गांकरिता विशेष तरतुदी, विवक्षित वर्गांकरिता विशेष तरतुदी हे कुठं सांगितलेलं आहे? हे देखील भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. आणीबाणीची तरतूद, जर देशात आणीबाणी लागू करायची वेळ आली, राज्यामध्ये आणीबाणी लागू करायची वेळ आली, देशावर आर्थिक संकट आलं किंवा इतर परकीयांचं आक्रमण झाले, तर देशामध्ये आणीबाणी कधी लादावी व केव्हा आणीबाणी लादली जाते, आणीबाणीची ही तरतूद कुठे सांगितलेली आहे? तर आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेली आहे. त्यासोबत संविधानामध्ये सुधारणा कशा पद्धतीने कराव्या व त्यासाठी काय नियम आहेत हे देखील कुठे सांगितलेलं आहे? तर हे देखील आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेले आहे. अस्थायी व विशेष तरतुदी राज्यांकरिता शेवटच्या 22व्या भागामध्ये सांगितलेले, ते कुठे सांगितलेलं आहे? तर ते देखील भारतीय राज्यघटनेमध्ये सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो, आपण म्हणतो की आपल्या घटनेनं, आपल्या संविधानाने आपल्यासाठी काय दिले, तर आपल्यासाठी काय दिलं नाही, तर आपल्यासाठी सर्व काही दिलेलं आहे. तर मित्रांनो, आपण भारतीय राज्यघटना आपल्या रोज कायदेशीर चर्चेसोबतच भारतीय राज्यघटना काय सांगते, भारतीय नागरिकांचे अधिकार काय सांगतात, या देशामधील प्रत्येक व्यवस्थांची रचना कशी झालेली आहे, त्याला कोण नियंत्रण करतं, लोकसभेचे विधानसभेचे अधिकार काय आहेत, राज्याचे राज्यपालांचे व राष्ट्रपतीचे अधिकार काय आहेत, पंतप्रधान, उपपंतप्रधान, लोकसभेचा अध्यक्ष यांचे अधिकार काय आहेत, सर्वसामान्य नागरिकांचे अधिकार काय आहेत, या देशातील प्रत्येक आदिवासी, इतर जमातींचे अधिकार काय आहेत, हे सर्व आपण भारतीय राज्यघटनेचा आपण एक भाग रोज एक घेणार आहोत भाग, त्यामध्ये आपण याबाबत सविस्तर चर्चा करणार आहोत मित्रांनो. तोपर्यंत थांबूयात. नमस्कार.